नमस्कार मित्रांनो, Ashu recipe मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया तांदूळ कुंद्र्याची भाजी. दारावर छानपैकी तांदूळ कुंद्र्याची भाजी आली होती, तर मी इथे 2 गड्ड्या घेतलेल्या आहे. भाजी छानपैकी ताजी ताजी आणि हिरवीगार अशी कवळी भाजी आहे. चला तर आता आपण ती भाजी खुडून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक एक काडी पकडून आपल्याला ती भाजी एक एक शेंडा आपल्याला छानपैकी त्याचा खुडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी खुडून घेणार आहे. तांदूळ कुंद्र्याची भाजी आणि बाजरीची भाकर म्हटलं की तोंडाला पाणी येते. इथे भाजी पूर्णपणे आपण खुडून घेतलेली आहे. आता आपल्याला ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण एका चाळणीमध्ये भाजी नित्रेपर्यंत काढून घेऊया. इथे आपण बघू शकता, इथं भाजी आपली पूर्णपणे कोरडी झालेली आहे. भाजी करताना आपल्याला भाजीमध्ये पाणी होत नाही, यासाठी आपल्याला पूर्णपणे ही भाजी कोरडी करून घ्यायची आहे. चला तर आपण आता भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि जाड पेस्ट करून घेऊया. इथे आपण बघू शकता, अशा पद्धतीने मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम जाड. आता आपण गॅसवर कढाई ठेवूया, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी छानपैकी तडतडत आहे आणि आपण आता पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी त्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये भाजी टाकून घेऊया. तांदूळ कुंद्र्याची भाजी आपल्याला थोडी थोडी करून त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. नंतर आपण छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया.
इथे पूर्णपणे एकजीव झालेला आहे. आता आपण त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यावर 5 मिनटं झाकण ठेवूया. इथे आपले 5 मिनटं झालेले आहे. आता आपण बघूया आपली भाजी झालेली आहे की नाही. इथं आपण बघू शकता आपली तांदूळ कुंद्र्याची भाजी एकदम मस्त झालेली आहे. तांदूळ कुंद्र्याची भाजी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे, चटकदार आणि चवेला पण खूप छान. अशा पद्धतीने आपण पण घरी एकदा नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.